नरेंद्र मोदी उमेदवार असूनही देशभरात सरकारी पैशाने जाहिरात केली जाते, पृथ्वीराज चव्हाणांचा आक्षेप. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशात विरोधकांकडून नरेंद्र मोदी आणि भाजपवर गंभीर आरोप होताना दिसत आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर गंभीर आरोप केलेत. सध्या देशभरात मोदी की गॅरंटी अशी केंद्रातून जाहिरात सुरू आहे. ही जाहिरात केंद्र सरकारच्या नावाने केली तर आपण समजू शकतो, मात्र मोदी एक उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार सरकारी पैशाने करणे हे योग्य नाही. याविषयी आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवणार आहोत. याविषयी कारवाई होईल की नाही माहीत नाही, जसं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीचे संचालन करणारी सर्वात मोठी यंत्रणा म्हणजे निवडणूक आयोग. मात्र कुठल्याही यंत्रणेला स्वायत्त काम करू द्यायचं नाही. आपल्या दावणीला बांधल्यासारखं या यंत्रणांचा वापर करायचा. रशिया, चीनमध्ये जशी घटना बदलली गेली, आता भारतात काम केलं जात आहे. त्यामुळे महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, भ्रष्टाचार हे राष्ट्रीय पातळीवरचे प्रमुख इंडिया आघाडीचे मुद्दे असणार आहेत, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले आहेत. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यामुळे कर्नाटक आणि तेलंगणाची निवडणूक यशस्वी झालेली आहे. महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत त्या सर्व नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने सुरू आहेत. यामध्ये स्थानिक नेत्याचा समावेश नाही. नेत्यांना धमकी देऊन पक्षांतर करायला भाग पाडणं, तुरुंगात टाकायचं, चार्जशीट फाईल करायची नाही, यासाठी सावध राहायची गरज आहे, असंही पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
कारण कुठलीही यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा ही त्याला स्वायत्तपणे काम करू द्यायचं नाही आणि आपल्या अगदी दावणीला बांधल्यासारख्या त्या संस्थांचा वापर करायचा, त्याला इन्स्टिट्यूशन कॅप्चर असं म्हटलं जातं. एकतर घटना बदलून टाकायची, जशी रशियामध्ये बदलली गेली, चीनमध्ये बदलली गेली, तशी बदलायचा प्रयत्न, किंवा मग घटनेचा ढाचा तसाच ठेवायचा पण आत्मा सगळा काढून घ्यायचा. आता ते चाललेलं आहे, पक्षांतर ज्याप्रमाणे होतंय. आणि आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे की पहिल्यांदा महागाई, नंतर बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न, चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा, हा मुद्दा या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे राष्ट्रीय पातळीवरचे असणार आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा याच्याकरता की हा कर्नाटकमध्ये आणि तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झाला. आता यात आपल्या राज्यात जे काही चाललेलं आहे ते संपूर्ण आणि संपूर्णपणे नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. की कुठं खाली devendrafadnavis केलं, आणखी कोणी केलं, याचा गैरसमज कृपा करून करू नका. कारण ज्या प्रकारे त्यांनी पहिल्यांदा धमकी द्यायची, नंतर पक्षांतर करायला भाग पाडायचं, तुरुंगात टाकायचं, कुठला चार्जशीट फाईल करायचं नाही, हे जे चाललेलं आहे त्यामुळे येन केन प्रकारानं विरोधी पक्ष मोडून टाका, विरोधी पक्ष संपवून टाका, त्यांना सामदाम दंड भेद करून हे फक्त वन पार्टी सरकार स्थापन करा आणि मग वन पार्टी लोकशाही, आमची देशातली जगातली सर्वात मोठी लोकशाही ढिंडोरा पिटायचा, हे सगळं चाललेलं आहे. त्याला पण सावध राहिलं पाहिजे. जाहिरात चाललेली, भाजप सरकारने हे केलं, भाजपने ते केलं, नंतर मग म्हणतात की केंद्र सरकारने केलं, मग मोदी सरकारने केलं. आता मोदी की गॅरंटी अशी तर सरकारने केलं म्हटलं तर आम्ही समजू शकतो, पण तुम्ही केंद्राच्या जाहिरातीच्या बजेटमध्ये करू शकता. पण मोदीची गॅरंटी म्हणता तो एक उमेदवार आहे, तो एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा प्रचार सरकारी पैशाने करणं हे चुकीचं. याबद्दल आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार नोंदवणार आहे. तर काय होईल का नाही मला माहिती नाही, परंतु आता व्यक्तिस्तोम किंवा पर्सनॅलिटी कल्ट ज्याला म्हणतात, तर भाजप महत्वाचे नाही आहे, भाजपचे नेते महत्वाचे नाहीत, RSS महत्वाचे नाही, काय नाही, मोदी, फक्त मोदी. म्हणजे हे जे पुतीनच्या रशियामध्ये झालं आणि जे चीनमध्ये शी जिनपिंगनी केलं, त्यांच्या घटनेमध्ये 2 टर्मची एक लिमिट होती, 2 टर्मपेक्षा जास्त कोणाला राष्ट्रपती राहता येणार नाही. पुतीननी तिथली घटना बदलली, शी जिनपिंगनी चीनमधली घटना बदलली आणि तिसऱ्या टर्मला ते झालं. अशा दिशेने आपण चाललेलो आहे. त्यापासून लोकांना सावध करून समविचारी लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचंय.
Bureau report, SBN Marathi, Satara.